आपण पाहत आहात दागिन्यांवर डल्ला दोघांनी पुण्यात सदाशिव पेटेत एकत्र अभ्यास करायच्या त्यातून त्यांच्यात मैत्री झाली पुढे त्यांची लग्न झाली सुदैवानं दोघींचं सासर सिंहगड रोडवरील आंबेगाव बुद्रुक आणि आंबेगाव पटार येथील लग्नानंतर दोघींचं एकमेकींच्या घरी जाणं येणं सुरू झालं त्यातील एकीला शेअर मार्केट आणि ऑनलाईन गेमिंगचा नाद लागला होता त्यासाठी पैसे अपुरे पडू लागल्यानं तिनं आपल्याच मैत्रिणीच्या घरी डल्ला मारण्याचा विचार केला मैत्रिणीच्या घरी जाऊन तिला कोल्ड कॉफीतून गुंगीचं औषध दिला तिला गोंगी आल्यावर घरामधील कपाटातील पाच लाख सेहेचाळीस हजार रुपयांचे से दागिने घेऊन पसार झाली याबाबत एकतीस वर्षाच्या महिलेनं भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे पोलिसांनी आंबेगाव पठारेतील पंचवीस वर्षाच्या मैत्रिणीला अटक केली आहे न्यायालयानं तिला सहा एप्रिल पर्यंत पोलीस, पोलीस कोठडी सुनावली आहे हा प्रकार सहा मार्च रोजी दुपारी वाजता आंबेगाव बुद्रुक येथील घरी घडला मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी आरोपी माहिती तरुणी या दोघे एकमेकींच्या मैत्रिणी आहेत आरोपी तरुणी ही मूळची लातूरची राहणारी तर फिर्यादी या पुण्यातीलच राहणारी विवाहापूर्वी त्या सदाशिव पेटेतील एका खोलीत अभ्यास करत असत त्यातून त्यांची मैत्री झाली होती फिर्यादी या एका अभ्यासक्रमाला परि प्रशिक्षणार्थी तर आरोपी तरुणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती विवाहानंतर त्या आंबेगाव बुद्रुक व आंबेगाव पटार इतर राहायला आल्या त्यातून त्यांचं एकमेकींच्या घरी येणं जाणं सुरू झालं आरोपी तरुणी ही सहा मार्च रोजी दुपारी चार वाजता फिर्यादीच्या घरी कोल्ड कॉफी घेऊन आली फिर्यादीनं कॉफी पिल्यावर तिला घुंगी आली त्यानंतर या तरुणीनं तिच्या घरातील कपाटातून पाच रुपयांचे दागिने चोरून नेले आपल्याच मैत्रिणींना चोरी केल्याचं तिच्या काही दिवस लक्षात आलं नाही दोन दिवसापूर्वी घरातील दागिने दिसत नसल्यानं तिने पोलिसांकडे धाव घेऊन तक्रार दिली पोलिसांनी तपास करून तिच्या मैत्रिणीलाच अटक केली आहे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी तपास करत आहेत